मलिकवाड येथे नागपंचमी निमित्त ओम गणेश उत्सव मंडळ वाडा गल्ली यांच्या वतीनं विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न. येथील नागपंचमीच्या शुभदिनानिमित्त ओम गणेश उत्सव मंडळ वाडा गल्ली मलिकवाड यांच्या वतीनं विविध कार्यक्रम तसेच फनी गेम स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात लहान मुले व कुमारी वर्गातील मुलींनी मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या कार्यक्रमांतर्गत पारंपरिक खेळ, बौद्धिक व फनी गेम्स अशा विविध मनोरंजनात्मक स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व सर्व स्पर्धा अत्यंत आनंदात व उत्साहात पार पडल्या. यामुळे परिसरात आनंदाचं व चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी वाडा गल्लीतील राहुल देशपांडे सरकार, किसन खोत, संजय ठोंबरे, विक्रम भिवशे, प्रदीप पाटील, अजित ठोंबरे, सदाशिव तहसीलदार, राजू ठोंबरे, अविनाश खोत, महादेव वडगावे तसेच गल्लीतील महिला वर्ग व मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाची सांगता पारंपरिक पद्धतीनं करण्यात आली. उपस्थितांनी मंडळाच्या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं, तसेच पुढील वर्षी अधिक भव्य स्वरूपात कार्यक्रम पार पडावा अशी अपेक्षा व्यक्त केली. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.